आता आलो वणीगडाला, सप्तशृंगी नाशिक वणीगड, 20 किलोमीटर आहे इथून. दाखवतो आता सगळं तुम्हाला. आम्ही उसाचा रस पितो आणि दर्शनाला जातो. रोपवेने जायचं आपल्याला. आईच्या कुंडावर चाललो आहे. कुंडावर हातपाय धुवून मग आईच्या दर्शनाला जातो. दाखवतो तुम्हाला मी. आलो आईच्या कुंडावर. आईच्या कुंडावर हातपाय धुवून घेतो, पवित्र होऊया. आणि आईची ओटी घेतली आहे, आता दर्शनाला जातो. पहिल्या पायरीवर चढत जातो, दर्शन घेतो पहिल्या पायरीचं आणि आईच्या दर्शनाला चालत चालत जातो वरती. रोपवेने जाणार होतो पण कॅन्सल केलं ते. आमचा बाबाजी थकलाय, हे बाकी आहे अजून
आम्ही ठीक. मी आणि माझा
थोडं बाकी आहे आता, थोडं
ए
आलाय. शेवटी मोटिवेशन घेतलं आमचं, फटाफट चढतोय बाबाजी.
जोशने
आमचे बाबाजी परत बसले होते, परत चढतायत. चल बाबाजी पटपट. जय माता दी. सारे बोलो जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी. सारे बोलो.
पार्वती दळवे या आजीबाई मंदिर कार्यालयामध्ये बसलेल्या आहेत.
तुझ्या बाबांसोबत चालतोय मी. बाबाजी थकलाय पूर्ण,
कृपया त्यांच्या सोबत आलेल्या नातेवाईकांनी मंदिर कार्यालयामध्ये येऊन त्या आजींना घेऊन जायचे.
त्याला घेऊन जाणार वरती पूर्ण. पहिल्यांदा आलाय, त्याला वरती घेऊन जाणार
इथे आम्ही दोघं भाऊ भाऊ, आम्ही थकलो नाही. पण मी आणि माझा भाऊ प्रथमेश.
का? रोपवेने जायचं होतं ना मग का चालत चांगलं आहे? रोपवे संपला तुझा इथे, शांत राहता. एवढी गर्दी आहे अजून, किती तास लागतात काय माहीत.
जय जय. खूप गर्दी आहे. भावा तुला काय झालंय? काय झालंय सांग जरा लोकांना. भावाला गाडीत उलटी होत होती.
बापरे, इथे यायची त्याला.
आता त्याला काय होतंय काय माहित. थंडा झालाय का तू? हे चिकना. आईच्या भक्तांची गर्दी एवढी. संडे आहे, विकेंड आहे. आता गर्दी पटापट चालली. आता पटापट चाललोय दर्शनाला. सप्तशृंगी माता के, सप्तशृंगी माता के, अंबा माता के. आईचं दर्शन दाखवतो तुम्हाला झूम करून. सप्तशृंगी माता के, अंबा माता के. फायनली 2 तासानंतर आज आईचं दर्शन झालंय. खूप गर्दी होती, पण गर्दीतूनच दर्शन घेतलं, रोपवेने नाही घेतलं. बोला सप्तशृंगी माता के. उतरला आता खाली, प्रसाद घेऊन जाऊया घरी. हे प्रसाद घेतलेत लाडू, आता अजून पेढे बिडे पण घेऊन जाऊया घरी. चला भेटूया नंतर.